हा भैया साहेब हा भाऊ मी तुम्हाला दोन फोन लावले नंतर मग आता ह्याला बोललो राहुलला बोललो डिटेल मध्ये आणि ह्याला बोललो गोरेनला तुमचा फोन लागला नाही म्हणून मग त्यांना बोललो फोन बघा मिस्ड कॉल आहे का नाही काय झालं आता अर्जुनराव साक्षीदार आहेत अर्जुनरावला सुद्धा अर्जुनराव पण बोलले मी पण बोललो दानवेनला दोघांनी बोललो ते म्हणले राय साहेब आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुम्ही पुढे दिलं तर आमचं काय अडचण नाही पण ह्या वेळेस आम्हाला दिलं पाहिजे तर काय बोलणार आम्ही मी त्यांना एवढं टोकाचं झालं भांडण काल फोनवर बोललो आणि आज ते आलते आता लग्नाच्या तिथं त्या ह्याच्यात तर मी त्यांना म्हणलं असं असं आहे ते म्हणलं आपण पहिल्यांदा बोललो बवन राहून त्यात आले नाही चर्चेत नव्हते हे नव्हते मी म्हणलं ते काही असो पण माझं त्यांच्याकडून एवढंच झालेलं की त्यांच्या आपल्याला राहुलला उपाध्यक्ष करायचंय तर ते आता तुम्ही असं मला वाटतं की ह्यावेळेस सोडावं ते म्हणले नाही मला ह्यावेळेस राजकारण मोठं नसतं त्या उभं पदात काही नाहीये आम्हालाही माहिती आहे सांगू का मी ह्यांख आणि तुम्ही शब्द दिला अर्जुन डावच्या बंगल्यावर बोलला पुढच्या नाही पुढच्या याच्यात पाळू आता नाही अरे तो टक्कल फोड